महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून वीज दरवाढ झाल्याने याचा त्रास सामान्य नागरिकांना सहन करावा लागतो आहे. महाराष्ट्र राज्य वीज वीज वितरण कंपनीद्वारे तीस टक्के अतिरिक्त वीज दर वाढविण्यात आला असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. हे विद्युत दर तात्काळ कमी करण्यात यावे ही मागणी घेऊन शिवसेना उद्धव स उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी विद्युत उपकरणांची अंत्ययात्रा काढण्यात आली व हा जन आक्रोश अंत्ययात्रेचा मोर्चा गोंदिया शहरातील मुख्य बाजार बाजारात फिरवण्यात आला. तर शहरातील मुख्य जयस्तंभ चौक या ठिकाणी अंत्ययात्रा ठेवून सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तर उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्याला निवेदन देण्यात आले. तर यावेळी तात्काळ वीज दर कमी करण्यात यावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आले. तर या अंत्ययात्रेच्या मोर्चेमध्ये महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या असून महिलांनी आम्हाला पंधराशे नको, वीज दर कमी करावे अशी यावेळेस मागणी करण्यात आली. तर या मोर्चेमध्ये शेकडो लोकांनी वीज दर कमी करण्यात यावा यासाठी सहभागी झाले होते.
हा शवयात्रा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनातर्फे निघाली आहे. हा सरकार आमच्या महाराष्ट्रात राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये जे विद्युत आहे त्याच्या उत्पादन बहुत जास्त प्रमाणे होत आहे, पण पूर्ण देशात सर्व जास्त बिजलीचे बिल कुठं होत निघत आहे लोकांना ते महाराष्ट्र आहे. ते महाराष्ट्रामध्ये आमच्या लोकांना, आमच्या बहुबेटींना पंधराशे रुपयाचे जे लालच देतात, पण एक घराचा बिल ते दोन लट्टू लावतात, त्याच्या बिल कमीत कमी तीन हजार येतात. मला सांगा, हा कशी सरकार आहे? लोकांच्या लुटणारी आहे की आमच्या भाऊ बहिणींना फक्त लालच देऊन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्याच्या वोटच्या माध्यमाने आपल्याकडे आकर्षित करणारा बिल आहे. हा सरकार लोकांना लुटतात, एक जेबामध्ये पंधराशे टाकतात आणि दुसऱ्या जेबात आमचे चार हजार पाच हजारच्या बिल पैसे काढतात. हा सरकार लोकांच्या लुटणारी सरकार आहे. हा सरकार लोकांना फक्त आता या लाडली बहिणासोबत एक आणखीन घोषणा केली होती की आपला किसान भाऊ आहे त्याच्या बीज बिजली बिल माफ करायचा होता. त्याच्या आतापर्यंत कोणत्याही विज्ञापन नाही दिला, त्याच्याबद्दल काही बोलले नाही. काय हा डबल पॉलिसी खेळणारे लोक बसलेले आहे का? हे मिंदे सरकार लोकांना बेवकूफ बनणारी सरकार आहे. ह्या
प्रकारे महाराष्ट्र सरकारने अ, इलेक्ट्रिक दरामध्ये तीस पर्सेंटची वाढ केलेली आहे. लोकांना अतिरिक्त शुल्क वसुली कर करण्यात येत आहे. ज्यांच्या बिल दोन हजार रुपये येत होता त्यांच्या बिल सात हजार रुपये, आठ हजार रुपये येत आहे. तर महाराष्ट्र सरकार अ, म्हणजे मनमर्जी अ, वसुली लोकांकडनं करत आहे. त्याकरिता आपला स आज महावितरण कंपनीच्या शव यात्रा आपण काढली होती. ती ॲक्च्युली जसे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे गृह खाता पण आहे. गृह खाता असल्यामुळे जे महाराष्ट्रात आता तुम्ही बघून राहिले, जे मा बदलापूरला झालं आहे, मालेगावमध्ये जे पुतळा शिवाजी महाराजचा पुतळा लावला होता ते पण आता आठ महिन्याच कोसळला आहे. आणि अशी खूपशी घटना आहे जे महाराष्ट्रात आता महिलांसोबत होत आहे. त्यामुळे गृहमंत्र्याचा इस्तीफा मागत आहे. आणि गृहमंत्री जे ऊर्जामंत्री सध्याच्या परिस्थितीत आहेत तर त्यांनी या ऊर्जाच्या म्हणजे जे बिल आहे लोकांवर, लोकांचे जे बिल ते देत आहेत त्यांच्यावर कंट्रोल करावे असं आमच्या ऊर्जामंत्रीची मागणी आहे.
आमचं तो जी महिला लोकाला आहे सगळ्यात जास्त त्रास महिलाला असते, कारण की महिला एक गृहिणी असते. आज आम्हाला जे मंत्री साहेब आहेत त्यांना आम्हाला एक वादा केलं होतं की तुम्हाला बिजली बिल माफ होणार, पण ते बिजली माफ माफ नाही झाली, उलटा आम्हाला दहा टक्के अजून पर्सेंटेज लागले. म्हणजे आपल्याला शंभर अगर रेडिंग आपली चालत आहे ते त्याचं आपल्याला डबल बिल येत आहे. तर आम तुम आम्हाला तुमचे पंधराशे नको, जे आमचं बिजली बिल वाढत आहे ते आम्हाला कमी करून द्या. आणि जे रेडिंग आपली दोन रुपये तीन रुपये युनिट चालवते ती आता तुम्ही दहा रुपये युनिट केली आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त महाग बिजली आहे. आधी तुम्ही जी एस टीनं मारलं, महागाईनं मारलं, आता बिजली बिलना पण मारत आहे. तर आम्हाला सरकारला हे विनंती आहे की तुम्ही बिजली बिल कमी करा, कारण की एक गृहिणी जी आहे घर चालवते त्याच्यासाठी सगळं महाग झालं आहे. तर म्हणून आम्ही महाराष्ट्राला विनंती करते की बिजली बिल कमी करा. आमच्या हे वितरण चालूतच राहणार आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.